Shree Swami Samarth. मित्रांनो, पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी करा तुळशीच्या अकरा पानांचा हा उपाय. भगवान श्री हरिविष्णू यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व कष्टांपासून तुम्हाला त्वरित मुक्ती मिळेल, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि मित्रांनो, आनंदाने तुमचे घर भरून जाईल. बनाल तुम्ही करोडपती. कारण मित्रांनो, यावेळी रविवार मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अनेक शुभ योगांची निर्मिती होत आहे, जे की अनेक वर्षांनी आला आहे. म्हणूनच मित्रांनो, या दिवसाचे महत्त्व खूपच मोठे आहे आणि या दिवशी तुम्हा सर्वांनी हा तुळशीच्या अकरा पानांचा उपाय नक्की करायला पाहिजे. तर मित्रांनो, हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा, कुठे करायचा आणि उपाय करताना कोणत्या गोष्टींचे लक्ष ठेवायचे, ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. पहा, हा दिवस इतका खास असतो, इतका महत्त्वपूर्ण असतो की पाहण्यात आले आहे की कधी कधी मोठ्या पूजापाठ अनुष्ठानांनीही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी एका छोट्या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. खूप लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्यांना या उपायाचा फल मिळालाच आहे. जर तुम्ही देखील हा उपाय पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी करायचा विचार करत असाल तर हा उपाय आधी चांगल्या प्रकारे समजून घ्या, ऐका, त्यानंतर करा. तुम्हाला या उपायाचा फल नक्कीच मिळेल आणि या उपायाने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख आणि समस्या असली तरी ते दूर होईल. तुम्हाला त्याचे कारणही कळत नाही की ही समस्या कोणत्या कारणामुळे चालू आहे. त्याचे कोणतेही कारण असू शकते, जसे की पितृदोष असू शकतो किंवा कोणत्याही प्रकारचा मंगळ दोष असू शकतो. आणखी बरेच दोष असतात, काहीही असू शकते. परंतु तुम्हाला या उपायासाठी दोष शोधण्याची गरज नाही. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी हा तुळशीच्या अकरा पानांचा उपाय तुम्ही सर्वांनी करावा. मित्रांनो, आता समजून घेऊया की हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे. तर पहिली गोष्ट मित्रांनो, हा तुळशीच्या अकरा पानांचा उपाय कोणासाठी आहे? पहा, येथे थेट गोष्ट सांगायची आहे की हा तुळशीच्या अकरा पानांचा उपाय का केला जातो आहे. हे मनोकामना पूर्ण करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमच्या जीवनातील दुःख आणि समस्यांना दूर करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमचे कोणतेही मोठे काम आहे जे होत नाही आहे तर त्या कामासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामनेसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय तो व्यक्ती करू शकतो ज्याला त्याच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामना भगवान श्री हरी विष्णू यांच्याकडून पूर्ण करून घ्यायच्या आहेत. आणि जर कोणतीही माता बहीण जी आपल्या घराच्या सुख आणि शांतीसाठी, घरात धन समृद्धी वाढवण्यासाठी उपाय करत आहे, तर घरातील मोठ्या माता बहीण यांनी हा तुळशीच्या अकरा पानांचा उपाय विशेष करून करावा, कारण माता बहिणी घराची लक्ष्मी असतात. आणि जेव्हा घरातील लक्ष्मी काही विशेष उपाय करते तेव्हा त्याचे फल खूप लवकर मिळते आणि खूप मोठे होऊन मिळते.
त्याचबरोबर हा उपाय कोणताही व्यक्ती करू शकतो, मोठा असो, लहान असो किंवा मूल असो. ज्याला हा तुळशीच्या अकरा पानांचा उपाय समजला आहे त्याने हा उपाय रविवार मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी नक्की करावा. त्याला या उपायाचे फल खूपच लवकर मिळेल. तर चला आता आपण समजून घेऊ की हा तुळशीच्या अकरा पानांचा उपाय कसा करायचा आहे आणि या उपायाची जी वेळ आहे ती काय आहे. पहा, पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस मार्गशीर्ष पौर्णिमा हा तुळशीच्या अकरा पानांचा उपाय मुख्यतः संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळाच्या वेळी करायचा आहे. आता प्रदोष काळाचा वेळ खूप लोकांच्या मनात प्रश्न निर्माण करतो की हा वेळ कधी असतो, किती वाजल्यापासून ते किती वाजेपर्यंत असतो, जेणेकरून आपल्याला उपाय करण्यासाठी योग्य वेळेची माहिती मिळावी. तर आम्ही तुम्हाला सांगतो की प्रदोष काळाचा एक वेळ संध्याकाळचा असतो, संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत. या वेळेत तुम्ही उपाय केल्यास तुम्हाला त्या उपायाचे फल नक्कीच मिळेल. संध्याकाळी सहा ते सात दरम्यान तुम्ही हा तुळशीच्या अकरा पानांचा उपाय करू शकता. आता खूप लोक येथे हा प्रश्नही नक्की विचारतील की आम्ही तर नोकरीला जातो, आम्ही ड्युटीवर जातो आणि येण्यास उशीर होतो, तर त्या परिस्थितीत काय करावे? पहा, त्या लोकांना टेन्शन घेण्याची गरज नाही. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या प्रदोष काळात करत असाल आणि येण्यास उशीर होत असेल, जसे की सात वाजेपर्यंत तुम्ही पोहोचत नाही, तर तुम्ही सात किंवा रात्री आठ वाजेपर्यंतही उपाय करू शकता, तरीही चालेल. आणि जर त्यापेक्षा थोडा उशीर झाला तरीही तुम्ही उपाय करू शकता, कारण पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस मार्गशीर्ष पौर्णिमा हा दिवस वर्षभरात एकदाच येतो. म्हणून जेव्हा तुम्हाला संधी मिळेल हा उपाय नक्की करा. फक्त प्रयत्न करा की तो वेळेतच करावा, पण कोणत्याही कारणामुळे तो न करू शकत असाल तर थोडा उशीर होऊनही करू शकता. तुम्हाला उपायाचे फल नक्की मिळेल. जेव्हा मार्गशीर्ष पौर्णिमाचा दिवस असेल तेव्हा तुम्हाला फक्त तुळशीच्या अकरा पानांचा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या जीवनात धन वैभवाच्या समस्या दूर होतात. जर तुम्ही रुपये पैशासाठी खूप चिंतित असता, आर्थिक तंगी चालू असते, अनेक वेळा खूप प्रयत्न करता, मेहनत करता, पण तुम्हाला धन मिळत नाही. तुम्ही मेहनत करूनही यशस्वी होत नाही, व्यापारात अपयशी ठरता, नोकरी मिळविण्याच्या प्रयत्नात अपयशी ठरता. कोणत्याही कार्यात जर तुम्ही अपयशी होत असाल किंवा धनाची हानी होत असेल तर तुम्ही हा छोटा उपाय या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच करायला हवा. चला जाणून घेऊया या विशेष उपायाबद्दल. पण त्याआधी एक प्रार्थना, जर तुम्ही करुणासागर यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर कृपया चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री हरी विष्णू, जय माता लक्ष्मी नक्की लिहा, ज्यामुळे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील आणि तुम्हाला कधीही धनाशी संबंधित कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवणार नाही. मार्गशीर्ष पौर्णिमेला दीपदान करण्याचे फायदे काय?
तर अकाली मृत्यू टाळण्यासाठी मार्गशीर्ष पौर्णिमेला दीपदान केले जाते. आपल्या पितरांच्या शांतीसाठी मार्गशीर्ष पौर्णिमेला दान करतात. शिवाय मार्गशीर्ष पौर्णिमेला दिवे दान केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते असे म्हणतात. त्याचबरोबर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी दीपदान करण्याचे अधिक महत्त्व आहे. कुंडलीतील यम, शनी, राहू आणि केतूचा प्रभाव कमी करण्यासाठी सुद्धा दिवे दान करायला हवे असे म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीहरी विष्णू किंवा त्यांच्या अवतारासमोर दिवा लावल्याने सर्व दानाचे फळ मिळू शकते असे सांगितले जाते. आता दिव्यांचे दान कसे करावे? तर मातीच्या दिव्यांमध्ये तेल टाकून हा दिवा मंदिरात लावावा. मात्र मंदिरात दिवा दान करताना तो कधीही जमिनीवर ठेवू नये. तो सप्तधान्यावर किंवा तांदळावरच ठेवला जातो. शिवाय मार्गशीर्ष पौर्णिमेला पिठाचा छोटा दिवा बनवला जातो आणि तो दिवा पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर ठेवून नदीत सोडला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेचा लाभ घेण्यासाठी शास्त्रांमध्ये काही उपाय सांगितले आहेत. असं मानलं जातं की या दिवशी काही उपाय केल्याने सुख समृद्धी बरोबरच मानसन्मानही वाढतो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करावेत? तुळशीच्या झाडाची आपण नियमित पूजा करतोच, मात्र मार्गशीर्ष पौर्णिमेला तुळशी पूजन अत्यंत लाभदायक मानले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. हे अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले गेले आहे. असं मानलं जातं की नियमितपणे तुळशीला जल अर्पण केल्याने आणि दिवे लावल्याने जीवनात सुख समृद्धी येण्यास मदत मिळू शकते. या व्यतिरिक्त मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. शिवाय सायंकाळी दीपदान करावे. सहस्त्रनाम आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने आणि दीपदान केल्याने जीवनात आर्थिक समृद्धी येते असे मानले जाते. यासोबत भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळतो. या पौर्णिमेच्या दिवशी सूर्यदेवाला आवर्जून जल अर्पण करावे. असं मानलं जातं की सूर्यदेवाला जल अर्पण करणाऱ्याला सौभाग्य प्राप्त होते. त्याचबरोबर जल अर्पण करणाऱ्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत होते असे सांगितले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी कर्जमुक्ती आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा काही विशेष उपाय केले जाऊ शकतात. तुम्हाला या समस्या भेडसावत असतील तर पुढीलप्रमाणे उपाय तुम्हाला त्रासातून मुक्त होण्यासाठी आणि आर्थिक प्रगतीसाठी नक्कीच उपयोगी ठरू शकतात. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. दत्तगुरूंच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलित करून ओम ध्रा दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. ही पूजा कर्जमुक्तीसाठी आणि शांततेसाठी उपयुक्त मानली गेली आहे. शिवाय या दिवशी काळे तीळ आणि शुद्ध तूप घालून घरामध्ये हवन करावे आणि काळे तीळ दान करावे.
या उपायामुळे कर्जातून नक्कीच मुक्ती मिळू शकते असे मानले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीचे पूजन करावे. हे पूजन कसे करावे? तर तुळशीची पाने वापरून या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करून अकरा तुळशीची स्वच्छ पानं महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करावी. महालक्ष्मी स्तोत्र, श्री सूक्त किंवा लक्ष्मी स्तोत्र, लक्ष्मी मंत्राचा जप करावा. या दिवशी महालक्ष्मीला तुळशी अर्पण केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि धनलाभ होतो असे मानले जाते. शिवाय अकरा तुळशीची पानं पाण्यात घालून ते पाणी घरात शिंपडावे. या पाण्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा संचार करते. लक्ष्मी प्राप्तीस मदत मिळते असे सांगितले जाते. याचबरोबर संध्याकाळी अकरा तुळशीची पानं गंगाजलाने स्वच्छ धुवून दिव्यात ठेवावी आणि तो दिवा तेलाने किंवा तुपाने प्रज्वलित करावा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत मिळते. शिवाय कर्जमुक्तीसाठी सुद्धा सहाय्य मिळते असे सांगितले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करण्याला अत्यंत महत्त्व आहे आणि ते अत्यंत शुभ मानले जाते. तुम्हाला हवे असल्यास नदी किंवा तलावात दीपदान करू शकता. पिठाचे दिवे तयार करून ते वडाच्या किंवा पिंपळाच्या पानावर ठेवून पाण्यात सोडावे. या व्यतिरिक्त मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अगदी काहीही जमलं नाही तर न विसरता फक्त तुळशीसमोर तुपाचा दिवा आवर्जून लावावा. असं मानलं जातं की हे दीपदान केल्याने शनी, राहू, केतू आणि यम यांचे अशुभ प्रभाव कमी होऊ शकतात. यामुळे सुद्धा देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहू शकते आणि आपल्याला भरभरून धनलाभ होण्यास मदत मिळू शकते असे सांगितले जाते. हे उपाय श्रद्धा आणि भक्तीने केल्यास आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल नक्कीच घडवून आणण्यास मदत मिळू शकते असे बऱ्याच जणांचे अनुभव असल्याचे सांगितले जाते. पुढील उपायासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक रुपयाच्या नाण्याची गरज भासेल. आता हे एक रुपयाचे नाणे पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार पौर्णिमेच्या दिवशी या जागेवर ठेवून द्या. एका महिन्यात तुम्ही करोडपती व्हाल. होय मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास आहे, विशेषतः त्यांच्यासाठी जे त्यांच्या जीवनात धनाबद्दल खूप चिंताग्रस्त आहेत, ज्यांच्याकडे पैशाची सतत कमी असते. मेहनत करूनही जीवनात यश मिळत नाही आणि जितकी मेहनत करतात त्याचा फळ मिळत नाही. म्हणजेच सतत घरात कर्जाची समस्या वाढत आहे, पैशाची समस्या वाढत आहे, पैसा घरात येत नाही किंवा फालतू खर्च खूप होत आहे. तर हा उपाय करून तुम्ही देखील तुमच्या जीवनातील गरिबी कायमची दूर करू शकता. गरिबी कधीही घरात परत येणार नाही आणि माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहील. एक रुपयाच्या नाण्याचा हा उपाय केवळ तुमच्या जीवनात धन आणणार नाही, तर धन फार वेगाने वाढवण्याचे काम करेल. हा उपाय इतका सोपा आहे की कोणताही व्यक्ती करू शकतो, स्त्रिया करू शकतात, पुरुष करू शकतात आणि मुले देखील हा उपाय करू शकतात.
आजच्या व्हिडिओमध्ये हा सोपा उपाय तुमच्यासाठी आणला आहे आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला वेगळे काही करण्याची गरज नाही. पहा, जो एक रुपयाच्या नाण्याचा उपाय तुम्हाला सांगितला आहे तो पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा, ज्यामुळे उपाय तुम्हाला नीट समजेल. याशिवाय आजच्या व्हिडिओत तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहोत ज्यामुळे तुमची मनोकामना पूर्ण होईल आणि तुमच्या शत्रूंपासूनही तुम्हाला सुटका मिळेल. जर तुमचे शत्रू आहेत किंवा नजर दोषामुळे तुम्ही खूप त्रस्त असता तर नजर दोषासाठी देखील उपाय आजच्या व्हिडिओत सांगितले जातील. तर चला पाहूया पहिला उपाय जो एक रुपयाच्या नाण्याने करायचा आहे आणि हा उपाय रोगमुक्तीसाठी आहे. म्हणजेच तुमच्या घरात एखादा व्यक्ती असा आहे जो आजारी आहे आणि त्याचे आरोग्य सुधारत नाही, खूप औषधं घेतली तरी उपयोग होत नाही आणि पैशाची उधळपट्टी सतत होत आहे, तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पहा, तुम्हाला काय करायचे आहे. एक रुपयाचे नाणे घ्या, त्यासोबत एक कटोरीत सेंधव मीठ घ्या. आता सेंधव मीठ आणि एक रुपयाचे नाणे या दोन्ही वस्तू आजारी व्यक्तीच्या डोक्याजवळ ठेवा, जिथे तो व्यक्ती झोपतो किंवा आराम करतो. हे असेच ठेवून द्या. त्याने काय होईल की लवकरच त्यांच्या आरोग्यात सुधारणा होईल आणि आजार तुमच्या घरातून दूर होतील. तर हा खूप उत्तम उपाय आहे जे लोक आजारांमुळे खूप त्रस्त आहेत किंवा ज्यांच्या घरात पैशाची उधळपट्टी सुरू आहे. तर हा पहिला उपाय आहे. आता पाहूया दुसऱ्या उपायाबद्दल. दुसराही उपाय एक रुपयाच्या नाण्याचाच आहे. हा उपाय केल्यास तुमचा पर्स कधीही रिकामा होणार नाही. नेहमी तुमच्या पर्समध्ये पैसा येत राहील आणि तुमचा पर्स पैशांनी भरलेला राहील. तुमच्या जीवनात असा कधीही दिवस येणार नाही की फक्त काही पैसेच तुमच्या पर्समध्ये राहतील. बऱ्याच वेळा अनेक लोकांसोबत असे घडते की सकाळी त्यांचा पर्स पैशांनी भरलेला असतो आणि संध्याकाळपर्यंत पूर्णपणे रिकामा होतो. फक्त काही सिक्के त्यांच्या पर्समध्ये राहतात किंवा असे म्हणू की लोक म्हणतात की पर्समध्ये पैसा ठेवतो आणि लगेचच पैसा गायब होतो. म्हणजेच खर्च खूप वाढतो आणि पैसा जमा होत नाही. अनेक लोकांच्या हातून पैसा खूप वेगाने निघून जातो. तर त्यांना काय करायचे आहे, एक रुपयाचे नाणे घ्या, त्यास नीट साफ करा. त्यासोबत एक लहानशी पिवळ्या रंगाची कवडी घ्या. हे एक रुपयाचे नाणे आणि कवडी आपल्या पर्समध्ये ठेवा. हे नेहमी तुमच्याकडे ठेवा आणि नंतर बघा तुमच्याकडे पैसा कसा येतो, कसा थांबतो आणि तुमचा पर्स धनाने कसा भरत जातो. खूपच उत्तम उपाय आहे. जे लोक म्हणतात की पैसा पर्समध्ये येत नाही, पैसा पर्समध्ये टिकत नाही किंवा मग आपल्या नशिबातच गरिबी आणि निर्धनता लिहिली आहे, जे लोक धनाबद्दल खूपच चिंतेत आहेत त्यांनी हा उपाय नक्कीच करावा. एक रुपयाच्या नाण्याचा हा खूपच उत्तम उपाय आहे जो पुढे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. पण त्याआधी नजर दोष आणि शत्रूंना दूर करण्याचा उपाय सांगते.
पहा, जर नजर कोणत्याही व्यक्तीला लागली तर, त्याच्या पैशाला लागली तर चांगले घरसुद्धा उद्ध्वस्त होते. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरात कोणी शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर हा उपाय तुमच्यासाठी आहे. तुमचे गुप्त शत्रूही असू शकतात ज्यांच्याबद्दल तुम्हाला काहीही माहीत नाही. अशा लोकांपासून नेहमी सावध राहण्याची गरज असते, कारण ते आपल्या जीवनात आपल्याला असफल करण्याचा, धनापासून वंचित ठेवण्याचा आणि नेहमी मागे ठेवण्याचा प्रयत्न करतात. आता पहा, आपल्या शत्रूंमधून सुटका मिळवायची असेल तर आजच्या व्हिडिओत खूपच उत्तम उपाय सांगत आहोत. हा उपाय तुम्ही करून घ्या, नजरदोष दूर होईल आणि शत्रूंपासून सुटकाराही मिळेल. तुम्हाला काय करायचे आहे, चार फूल असलेली लवंग घ्यायची आहे आणि एक कापूर सोबत घेऊन आपल्या घरात कोणत्याही जागी जाळायचा आहे. हा उपाय रविवार किंवा मंगळवारी केलात तर खूप उत्तम आहे, तरीही कोणत्याही दिवशी करू शकता. जेव्हा हा उपाय कराल तुम्हाला संकटमोचन हनुमानजींचा ध्यान करायचा आहे आणि त्यांना सांगायचे आहे की माझे जेवढेही शत्रू आहेत त्यांच्यापासून मला सुटका मिळू दे. जेव्हा लवंग आणि कापूर जळतील तेव्हा त्यांना कोणत्याही झाडात बाहेर टाकून द्या. पहा, जेव्हा हा उपाय कराल, नजरदोष तुमच्या घरात असेल, शत्रूंनी काही केले असेल, कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर अशा प्रकारच्या सर्व शक्ती दूर होतात. नजर दोष, वास्तुदोष दूर होतो आणि जर तुमच्या पैशाला नजर लागली असेल तर तीही दूर होईल. लवंग आणि कापुराचा हा उपाय खूपच उत्तम आहे, विशेषतः शत्रूंमधून सुटकारा मिळवण्यासाठी आणि दोष दूर करण्यासाठी. हा उपाय नक्कीच करावा, विशेषतः त्यांच्यासाठी ज्यांच्या जीवनात शत्रूंनी त्यांना त्रास दिला आहे किंवा नजर दोष खूप लागतो. चला आता पाहूया की एक रुपयाच्या नाण्याने कोणता उपाय करायचा आहे आणि कसा या उपायामुळे तुम्ही देखील तुमच्या जीवनात महाधनी, महाकोट्यधीश होऊ शकता आणि धनाशी संबंधित समस्या कायमस्वरूपी दूर करू शकता. पहा, तुम्हाला एक रुपयाचे नाणे घ्यायचे आहे, सोबत थोडे अक्षत म्हणजेच तुटलेले नसलेले तांदूळ घ्यायचे आहेत. तुम्ही एकशे आठ दाणे घेऊ शकता. त्या तांदळात एक रुपयाचे नाणे जे तुम्ही साबण किंवा सर्फने साफ केले आहे ते ठेवायचे आहे. आता ते तुमच्या घरातील मंदिरात माता लक्ष्मीसमोर ठेवावे आणि एक देसी तुपाचा दिवा लावा ज्यामध्ये लांब वात असावी. त्यानंतर माता लक्ष्मीचे हे मंत्र अकरा वेळा म्हणा, ओम महालक्ष्म्यै नमः. त्यानंतर श्री हरिविष्णूचा हा मंत्र अकरा वेळा म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय. इतके केल्यावर माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू यांची प्रार्थना करा की ते तुमच्या घरी कायमचे निवास करावेत आणि त्यांनी त्यांची कृपा तुमच्यावर ठेवावी. दुसऱ्या दिवशी त्या तांदुळाचा आणि एक रुपयाचा नाण्याला करून एक लाल रंगाच्या कपड्यात ठेवा, एक छोटी पोटली बनवा आणि ती धन ठेवण्याच्या जागी ठेवा. ज्या ठिकाणी तुम्ही पैशाचे व्यवहार करता तिथे ही पोटली ठेवा आणि तिला तिथेच राहू द्या. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनात पैसा वाढेल आणि धनाची वर्षा तुमच्या घरात होत राहील. जर तुम्हाला तुमची मनोकामना पूर्ण करायची असेल तर माता लक्ष्मीला रोज एकवीस दिवसांपर्यंत एक लाल फूल अर्पण करा आणि त्यांच्यासमोर तुमची मनोकामना मांडा.
तुमची मोठ्यातली मोठी इच्छा देखील पूर्ण होईल जेव्हा तुम्ही हा उपाय करता. हा खूपच उत्तम आणि विशेष उपाय आहे, तो नक्कीच करावा. आता पुढच्या महत्त्वाच्या आणि प्रभावी उपायाबद्दल बोलूया. रविवारी घरात चुपचाप सात काळी मिरीचे दाणे फेकून द्या. भगवान शनिदेव महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात न फक्त धनाची वर्षा होईल, तर तुम्ही करोडपती देखील बनू शकता. तुमचे घर आनंदाने भरले जाईल आणि तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. अचानक तुमचा बँक बॅलन्स, करिअर आणि व्यवसायात वाढ होईल. इतका पैसा येईल की सांभाळणे कठीण होईल. यावेळी रविवार पौर्णिमेच्या दिवशी अनेक शुभ योगांचा निर्माण होत आहे, जो अनेक वर्षांनंतर आला आहे. त्यामुळे या दिवशीचे महत्त्व खूप मोठे आहे. त्यामुळे तुम्ही हा सात काळी मिरीचा उपाय नक्कीच करायला हवा. रविवार पौर्णिमेच्या तिथीवर केले जाणारे तीन विशेष उपाय आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले जातील. हे उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. या उपायांमध्ये तुम्हाला धनप्राप्तीचे उपाय सांगितले जातील, तुमच्या मनोकामना पूर्तीसाठीचे उपाय सांगितले जातील. जीवनात कोणत्याही प्रकारचे संकट चालू असेल, समस्या सुरू असतील तर त्यांना दूर करण्याचे उपाय सांगितले जातील. चला जाणून घेऊया पहिला उपाय. या उपायासाठी तुम्हाला सर्वप्रथम सात काळ्या मिरीच्या दाण्यांची गरज भासेल. आता सात काळी मिरीचे दाणे रविवार पौर्णिमेच्या रात्री झोपण्यापूर्वी शांतपणे घरात एका विशिष्ट ठिकाणी टाकायचे आहेत. मोठ्यातल्या मोठ्या शत्रूपासूनही तुम्हाला सुटका मिळेल, कारण आजचा व्हिडिओ खूप खास आहे. काळ्या मिरीचे पाच दाणे घरात जाळून तुम्ही तुमच्या घरातून नजरदोष दूर करू शकता. तसेच जर तुमचा कोणताही गुप्त शत्रू असेल किंवा तुमच्या घरात धनाची कमी असेल, पैसा टिकत नसेल किंवा नजरदोषाचा प्रभाव खूप जास्त असेल तर हा उपाय प्रभावी ठरेल. घरात जितके सदस्य आहेत त्यातील कधी कोणाची तब्येत खराब राहत असेल, कधी कोणी आजारी पडत असेल आणि पैशांची उधळपट्टीही सतत होत असेल तर रविवार पौर्णिमेच्या दिवशी काळी मिरीचे पाच दाणे घरात जाळल्याने तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व दुःखांपासून कायमची मुक्ती मिळवू शकता. तसेच तुमचा मोठ्यातला मोठा शत्रूही शरण येईल जर हा उपाय तुम्ही रविवारच्या दिवशी केला. पहा, जर तुमचे जीवन नेहमीच समस्यांनी भरलेले असेल तर अशा परिस्थितीत तुम्हाला काळ्या मिरीचे उपाय नक्कीच करायला हवेत. काळ्या मिरीचे उपाय लगेचच आपला प्रभाव दाखवतात आणि तुमच्या गुप्त शत्रूंपासून तुम्हाला सुटका मिळवून देतात. पुढील उपाय पाहूया. तुम्हाला एक काचेची कटोरी घ्यावी लागेल. त्या कटोरीत सात पीस कापुराचे ठेवावेत, संपूर्ण सात गोळ्या कापुराच्या. नंतर त्यात मेडिकल स्टोअरवर मिळणारी फिटकरी, ज्याला आपण फटकी किंवा तुरटी म्हणतो, ती घालावी. दोन छोटे छोटे तुकडे फिटकरीचे घ्या. यामध्ये एक सेंधा मिठाचा तुकडा देखील घालायचा आहे. सेंधा मीठ तेच आहे जे आपण उपवास खातो. पिठासारखे किंवा साधे मीठ यात घ्यायचे नाही, फक्त सेंधा मिठाचा तुकडा घ्यायचा आहे.
तुम्हाला एकूण तीन गोष्टी घ्याव्या लागतील. पहिले सात पीस कापूर, दुसरे दोन तुकडे फिटकरीचे आणि तिसरे एक तुकडा सेंधा मिठाचा. या तिन्ही गोष्टी कटोरीत ठेवा आणि त्यावर एक स्टीलचे झाकण किंवा तसेच काहीतरी झाकण ठेवा, जेणेकरून हे झाकलेले राहील. जेव्हा तुम्ही काचेची कटोरी घ्यायला जाल तेव्हा त्याच आकाराचे झाकणही घेऊन या. या तिन्ही गोष्टी कटोरीत ठेवून झाकून ठेवा. आता तुम्हाला काय करायचे आहे? जिथे कुठे तुम्ही कॅश ठेवता, दुकान असो किंवा घर, त्या ठिकाणी ही कटोरी ठेवायची आहे. जर घरी ठेवत असाल तर जिथे कुठे कॅशचा डब्बा ठेवता त्याच्याजवळ ठेवा. डब्याच्या आत जागा नसेल तर ही कटोरी त्याच्या शेजारी ठेवू शकता. जर दुकानात ठेवायचे असेल जेणेकरून ग्राहक वाढतील आणि कॅश फ्लो चांगला राहील तर गल्ला किंवा कॅश बॉक्सजवळ ही कटोरी ठेवा. उघड्यावर ठेवल्यास कापूर लवकर उडू शकतो, त्यामुळे ते झाकून ठेवा. जर तुमच्या कॅश बॉक्समध्ये जागा असेल तर ती बॉक्सच्या आतही ठेवू शकता. हे धनाला आकर्षित करण्याचे काम करते. हे एक चुंबक आहे जो धनाला स्वतःकडे खेचतो. आता हे कोणत्या दिवशी करायचे आहे? तुम्हाला हा उपाय कोणत्याही शुक्ल पक्षाच्या शनिवारी सुरू करायचा आहे. महिना काहीही असो, सावन, भादो काहीही असो, तुम्हाला हा उपाय कोणत्याही शनिवारी करायचा आहे, परंतु महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शनिवारीच करायचा आहे. त्यानंतर जेव्हा तुमचे कापूर उडून जाईल, सेंधा मीठ आणि फिटकरी उडणार नाहीत, फक्त कापूरच उडणारा पदार्थ आहे, तेव्हा तुम्हाला काय करायचे आहे? फिटकरीचा तुकडा आणि सेंधा मिठाचा जो तुकडा आहे त्यांना वाहत्या पाण्यात टाका. परत हा उपाय शनिवारी बदला. म्हणजे जर तुम्ही पाहिले की कटोरीतील कापूर उडून गेला आहे तर तुम्ही याला शनिवारीच पुन्हा कराल. यावेळी शुक्ल पक्ष पाहणे आवश्यक नाही, कारण तुम्ही आधीच याला शुक्ल पक्षाच्या शनिवारी सुरू केले आहे. तुम्ही दर आठवड्याला, पंधरा दिवसांत किंवा एका महिन्यात हा बदलू शकता. जेव्हा कापूर, फिटकरी आणि सेंधा मीठ संपतील तेव्हा त्यांना वाहत्या पाण्यात टाका. जर तुमच्याजवळ वाहत्या पाण्याची सोय नसेल, जसे फ्लॅटमध्ये राहत असाल किंवा शहरात असाल तर बाल्कनीत एखाद्या झाडाजवळ हे ठेवू शकता किंवा पाण्याचा एक भांडे घेऊन त्यात या दोन्ही गोष्टी घाला. साधारणपणे आठ दहा तासांत हे विरघळतील. त्या पाण्याला बेसिनमध्ये टाकून वाहवून द्या आणि नंतर शनिवारी हा उपाय पुन्हा करा. महिन्यात चार किंवा पाच शनिवार येतात, परंतु प्रत्येक शनिवारी हा उपाय करू नका, तर तेव्हाच करा जेव्हा कापूर उडून जाईल. हा उपाय तुमच्या घरात किंवा दुकानात आश्चर्यकारक वेगाने प्रगती आणतो. जिथे तुमचा व्यवसाय किंवा गल्ला आहे तिथे ते झाकून ठेवा. तुमचा व्यवसाय खूप वेगाने चालेल. एकदा करून तर पहा, तुम्ही स्वतः पाहाल की महिनाभरातच दुकानात इतकी गती येईल, ग्राहक इतक्या वेगाने येतील की तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. आता तिसरा उपाय, दररोज सकाळी आणि संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या बाहेर हा करायचा आहे. तुम्ही गावात असाल, शहरात असाल किंवा फ्लॅटमध्ये असाल, मुख्य दाराच्या बाहेर हा उपाय करायचा आहे.
करायचे काय आहे? तुम्हाला सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळा कापुराची एक एक टिकली पेटवायची आहे. म्हणजे सकाळी एक पीस कापूर जाळा आणि संध्याकाळी एक कापूर जाळा. सकाळी सूर्योदयाच्या वेळी हा करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय सकाळी आठ किंवा नऊ वाजता केला तर याचा काहीच फायदा होणार नाही. सूर्योदय म्हणजे जेव्हा सूर्याची लालिमा असते, जेव्हा सूर्य पूर्णपणे उदयास आलेला नसतो. साधारणपणे सहा ते साडेसहा वाजेच्या सुमारास हा उपाय करायचा आहे. स्नान करून फ्रेश व्हा आणि त्यानंतर घरात धूप दाखवा. मग घराच्या चौकटीच्या बाहेर कापुराचा एक तुकडा ठेवून तो जाळा. संध्याकाळी जेव्हा न दिवस असतो न रात्र, त्यावेळी घरात कापूर किंवा तुपाचा दिवा लावा. एक गोष्ट लक्षात ठेवा, पूजेत कधीही अगरबत्ती किंवा लोबांचा वापर करू नका, कारण यामुळे आपल्या हिंदू देवता रुष्ट होतात आणि घर सोडून जातात. लोबांचा वापर भूतप्रेतांना जागवण्यासाठी केला जातो. म्हणून लक्षात ठेवा, घरात लोबान आणि अगरबत्ती वापरू नका. तर संध्याकाळच्या वेळी देखील तुम्ही कापूर जाळले. हा उपाय काय करेल? या उपायाने तुमच्या घरात कधीही धनाची कमी होणार नाही. तुमच्या घरात नेहमीच सुख, शांती आणि समृद्धी राहील आणि तुमचे कुटुंब नेहमी आनंदी राहील. पुढचा उपाय, जर तुम्हाला स्वतःच्या घरात भीती वाटत असेल, जसे की घराचा कोणता तरी कोपरा खायला येतो असे वाटणे, घरातील एखाद्या व्यक्तीला किंवा मुलाला भीती वाटत असेल आणि तुम्ही तुमच्या घरातच घाबरता किंवा झोपेत अचानक भीती वाटू लागते, तर तुम्हाला काय करायचे आहे? दररोज सकाळ आणि संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. जेव्हा तुम्ही सकाळी पूजा करता तेव्हा हा उपाय करायचा आहे. पूजेनंतर एक पीस कापूर घ्या, त्याला तुपात बुडवा आणि जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात प्रत्येक खोलीत फिरवा. या उपायाचे दोन फायदे आहेत. पहिले, तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल आणि दुसरे, रोज कापुराची आरती संपूर्ण घरात दाखवल्याने घरात देवी देवतांचा वास राहील आणि तुमच्या घरावर नेहमीच भगवंताचा आशीर्वाद राहील. कुटुंबावर जेव्हा भगवंताचा आशीर्वाद असतो तेव्हा ते नेहमी आनंदी राहते. घराला कोणतेही जादू टोणाही लागणार नाही. यासोबत दोन काचेच्या छोट्या कटोऱ्या आणा आणि दोन्हीमध्ये दोन दोन पीस कापूर ठेवा. कटोऱ्यांना स्टीलच्या झाकणांनी झाकून ठेवा. आता एक कटोरी आपल्या खोलीच्या खिडकीवर ठेवा आणि दुसरी कटोरी शौचालयाच्या खिडकीवर ठेवा. हे सुमारे एक महिना आरामात चालेल. जेव्हा कापूर उडून जाईल तेव्हा त्यात दोन नवीन पीस कापूर ठेवा. आपण सर्वजण जाणतो की ज्या घरात सकाळ आणि संध्याकाळ कापूर जाळला जातो तेथे नकारात्मक ऊर्जा येत नाही, त्या घरात अकाली मृत्यू होत नाही आणि त्या घरात दुर्घटना होत नाहीत. म्हणून तुम्ही हा उपाय करायला हवा. मित्रांनो, जर अजूनही तुम्ही कॉमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप केले नसेल तर आत्ताच टाईप करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.